जयसिंगपूर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा ही यावर्षी मोठ्याने होत आहे. या यात्रेमध्ये मागच्या वर्षी विविध प्रकारचे पाळणे तसेच वेगवेगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल यांचे दर आवाक्याच्या बाहेर होते. पाळण्याचे दर 100च्या घरात तसेच खाद्यपदार्थाचे दर बाहेरपेक्षा दुप्पट होते. यावर्षी हे दर यापेक्षाही आवाक्याच्या बाहेर जाण्याची शक्यता होती. त्यामुळे माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने पाळण्याचे दर 30 ते 40 रुपयांनी कमी करावे, अन्यथा आमरण उपोषण करावे लागेल, यासाठी 4 दिवसापूर्वी निवेदन दिले होते. सदर निवेदनाबाबत सिद्धेश्वर देवालय यात्रा कमिटी व ट्रस्टी यांनी चर्चा करून पाळण्यांचे दर दरवर्षीपेक्षा लहान मुलांचे पाळणा दर 20 ते 30 रुपयांनी कमी करण्यात आले. तसेच मोठ्या पाळण्यांचे दर 30 ते 40 रुपयांनी कमी केल्याबाबत जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये यात्रा कमिटी व ट्रस्टचे पदाधिकारी संभाजी मोरे व शामराव बंडकर यांनी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती पदाधिकाऱ्यांच्या समवेत झालेल्या बैठकीत जाहीर केले. यावेळी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचे पदाधिकारी सतीश मोटे, विजय धंगेकर, रोहित जाधव, अजय हराळे, बाळासाहेब माळी, सागर मेहतक, विवेक माळे, विवेक कांबळे, उमेश मोरे आदी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या सिद्धेश्वर यात्रेमध्ये खेळण्या आणि पाळण्यांच्या दराबद्दल पत्रकार बंधूंनी आवाज उठवला होता. त्यांचा मान राखून आम्ही आमच्या ट्रस्टमध्ये ठरलेल्या दरांची लिस्ट त्यांच्याकडे दिलेली आहे. शिवाय ते दरपत्रक आम्ही पाळण्याच्या बाहेर लावणार असून खाली कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर कोण घेत असतील तर जागेवर पाळणा बंद करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. पत्रकारांनी आवाज उठवल्याबद्दल आणि गावच्या लोकांचा किमान 10-20 रुपये फायदा करून दिल्याबद्दल पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो आणि थांबतो.